नमस्कार मंडळी, कसे आहात? आपल्या सर्वांच्याच घरी आता बाप्पा आला आहे, त्यामुळे तुम्ही सगळेच आनंदी दिसत आहात. असेच आनंदी राहा. गणेश उत्सव दरम्यान ज्येष्ठ गौरींचे आगमन होते आणि गौरींची पूजा केली जाते. अखंड सौभाग्य प्राप्त व्हावे यासाठी भाद्रपद महिन्यातील शुद्ध पक्षात गौरींचे पूजन करण्यात येते. पौराणिक कथेत सांगितल्याप्रमाणे असुरांच्या त्रासाला कंटाळून त्यावेळी सर्व महिला या आपल्या सौभाग्याचे रक्षण करण्यासाठी गौरीला शरण गेल्या आणि गौरींची पूजा अर्चना करून गौरीला प्रसन्न करून घेतले. तर gauri pujan म्हणजे काय, या वर्षी मुहूर्त कसे आहेत, gauri pujan का व कसे करतात याविषयी आज आपण संपूर्ण माहिती करून घेणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी प्रणिता बोरकर पत्त्याने तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे डिव्हाइन मॅजिकल पॉवर. या व्रतामध्ये तीन मुख्य भाग आहेत: ज्येष्ठ गौरी आवाहन, ज्येष्ठ गौरी पूजन आणि ज्येष्ठ गौरी विसर्जन. ज्येष्ठ गौरी आवाहन मुहूर्त दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस मंगळवारी सकाळी सहा वाजून चार मिनिटांनी ते संध्याकाळी सहा वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत गौरींचे घरी आगमन करता येईल. हा कालावधी बारा तास अठ्ठावीस मिनिटे आहे. ज्येष्ठ गौरी पूजा बुधवार अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी आहे आणि ज्येष्ठ गौरी विसर्जन गुरुवारी बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी आहे. गौरी अर्थात माता पार्वती ही गणपती बाप्पांची आई असणारी अन्नपूर्णा मातेच्या स्वरूपात ही पाहिली जाते. त्यामुळे महालक्ष्मीच्या स्वरूपातील या देवीचे धन आणि समृद्धीसाठी पूजा अर्चना करण्यात येते. ज्येष्ठ गौरी पूजनाला माता पार्वतीची आराधना करण्यात येते. महाराष्ट्रात हा सण अत्यंत मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो. गौरीची स्थापना करून प्राण प्रतिष्ठा करण्यात येते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी गौरींना पूजण्यात येते आणि तिसऱ्या दिवशी गणपतीसोबत गौरींचे विसर्जन करण्यात येते. सुख समृद्धीसाठी आपल्याकडे गौरी पूजनाचे महत्त्व मानण्यात आले आहे. तसेच पती पत्नीमधील संबंध अधिक घट्ट करण्यासाठी आणि घरादारात सुख समाधान आणण्यासाठी गौरी पूजनाचे महत्त्व सांगण्यात येते. आता आपण पहिला टप्पा म्हणजेच ज्येष्ठ गौरींचे आवाहन पाहणार आहोत. घराच्या दरवाजापासून ते जिथे गौरी बसवायच्या त्या जागेपर्यंत लक्ष्मीच्या पायाचे ठसे, हळदी कुंकवाचे ठसे उमटवत उमटवत गौरीचे मुखवटे घरात आणतात. त्यावेळी ताट आणि चमच्याने किंवा घंटीने वाजवत आवाज केला जातो. गौरी घरी आणताना असे म्हणतात, गौरी कोणत्या पावलांनी आल्या? गौरी सोन्या मोत्यांच्या पावलांनी घरी आल्या.
खरोखरच गौरी आगमनाच्या वेळी घरातील वातावरण प्रसन्न असते. माहेर वासनीन स्त्री घरी आली आणि घरातील प्रत्येकाला वाटते काय करू आणि काय नको. गौरी गणपती बाप्पांच्या बाजूला विराजमान होतात. गौरी छान सजवतात. त्यांना दागिन्यांनी जसे की मंगळसूत्र, पाटल्या, बांगड्या, कानातले, कोल्हापुरी साज घालून मडवितात. गौरी गणपती बाप्पाच्या आजूबाजूला आरस करतात. पहिल्या दिवशी पूजा अर्चा करून शेपूची भाजी आणि भाकरी नैवेद्य दाखवतात. त्यांच्यासमोर रांगोळीत रंग भरून रांगोळी काढतात. घरात आनंदीमय वातावरण बनते. आता दुसरा टप्पा म्हणजे गौरी पूजा. दुसऱ्या दिवशी गौरींना कापसाच्या वस्त्रांनी बनवलेल्या माळा घालतात. तसेच ताज्या फुलांचे देखील हार घालून सजावट करतात. सजावटीमध्ये फराळ जसे की चकली, चिवडा, शेव, लाडू आणि शंकरपाळे मांडून ठेवतात. तसेच दिव्यांच्या माळांनी पण आरस करतात. या दिवशी दोन सवाष्णींना जेवायला बोलवून पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. पहिले तर गौरींची पूजा करून आरती करतात. गौरी आणि गणपती बाप्पाला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. या दिवशी गौरीच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक दिसते. दोन्ही सवाशिनींना जेवू घालून दोघींचीही ओटी भरतात. तसेच जेवताना त्यांच्या ताटाभोवती रंगीत रांगोळी काढून अगरबत्ती लावतात. गौरींची पण ओटी भरतात. संध्याकाळी सर्व आजूबाजूच्या बायकांना हळदी कुंकवाला बोलवतात. आता तिसरा टप्पा म्हणजे ज्येष्ठ गौरी विसर्जन. तिसऱ्या दिवशी गौरी गणपतीची पूजा अर्चा करून आरती करतात. या दिवशी धपाटे आणि दही भाताचा नैवेद्य दाखवतात. या दिवशी गौरींचे चेहरे खरोखरच पडलेले असतात. या दिवशी गौरी जाणार म्हणून घरातील सर्वांनाच वाईट वाटत असते. या दिवशी गणपती बाप्पांबरोबर गौरींचेही विसर्जन करतात. अशा प्रकारे हा सण साजरा करतात. ज्येष्ठ गौरी पूजा ही भारताच्या काही भागात विशेषतः महाराष्ट्रात साजरा केला जाणारा एक महत्त्वाचा सण आहे, जे देवी गौरीला समर्पित आहे, ज्याला देवी पार्वतीचे एक पैलू मानले जाते. गणेशाची आई आणि शिवाची पत्नी गौरी तिच्या भक्तांना धैर्य आणि सामर्थ्य प्रदान करण्यासाठी क्षमतेसाठी पूजली जाते. गौरी हा महादेवीचा अवतार आणि शिवाची शक्ती आहे अशी हिंदूंची श्रद्धा आहे. गणपतीसोबत दोन गौरी का असतात? चला जाणून घेऊया. काही ठिकाणी असे मानले जाते की गौरी तिचा भाव गणेशाला भेटायला येते. इतर संस्कृतीमध्ये गणेशाला दोन बहिणी आहेत. ज्येष्ठ गौरी म्हणजेच मोठी गौरी आणि कनिष्ठ गौरी म्हणजेच धाकटी गौरी या दोन्ही बहिणी गणपतीला भेटायला येतात. त्यामुळे गौरीच्या दोन मूर्ती घरी आणल्या जातात. पश्चिम बंगाल सारखे इतर प्रदेश या दोन बहिणींना देवी सरस्वती आणि देवी लक्ष्मी, दुर्गा देवी यांची कन्या असल्याचं श्रेय देतात. प्रत्येक राज्यांप्रमाणे गौरींची कहाणी बदलत जाते. काही समाज गौरीला गणपतीची आई मानतात म्हणजेच माता पार्वती, तर काही समाज गौरींना गणपतीची बहीण मानतात. पण गौरी हे देवीचे अप्रतिम रूप आहे. आता आपण जाणून घेऊया गौरींना मांसाहाराचा नैवेद्य का दाखवला जातो.
तसं बघायला गेलं तर गौरी आणि गणपतीला शाकाहारी नैवेद्य दाखवतात, पण काही भागात ते एकमेकांच्या शेजारी जरी बसले असले तरी गणपती आणि गौरींच्या मध्ये पडदा लावून नैवेद्य दाखवला जातो. गणपतीला फक्त मोदक यासारखे शाकाहारी पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवतात. गौरींना मांस आणि माशांचे प्रकार असा नैवेद्य दाखवतात. याची पण एक कथा खूप रंजक आहे. महादेव आणि पार्वती यांचा विवाह सोहळा झाल्यावर पार्वती देवी पहिल्यांदा माहेरी गेली. त्यावेळी काही भूतगण पार्वती देवी बरोबर महादेवांनी पाठवले होते. पार्वतीच्या आई वडिलांना खूप आनंद झाला. त्यांनी पार्वती देवीसाठी गोडधोड जेवण केले. पण हे सर्व भूतगण स्मशानात राहत असल्यामुळे त्यांना मांसाहारी जेवण आवडत होते. मग पार्वती देवीच्या हे लक्षात आल्यानंतर त्यांनी भूतगणांसाठी मांसाहारी जेवण बनवायला लावले आणि भूतगणांना जेवू घातले. म्हणून अशी प्रथा आहे की ज्यावेळी गौरी आपल्या घरी येतात त्यावेळी त्यांच्यासोबत भूतगणही येतात. मग त्यांना मांसाहारी जेवण बनवले जाते. काही कारणास्तव पूजा करू शकलो नाही तर काय करावे, चला जाणून घेऊया. तसं तर गौरीच्या पूजेमध्ये खंड पडलेला चालत नाही, पण विटाळ किंवा सुतक असेल तर हे सर्व झाल्यावर देवाला पुरणपोळीचा स्वयंपाक करून नैवेद्य दाखवावा. सवाशिणींना बोलावून जेवू घालून त्यांची ओटी भरावी. विटाळ असेल तर दुसऱ्याकडून गौरीची पूजा करून घ्यावी. सणांमुळे घरातील वातावरण पवित्र व आनंदी होते. तसेच एक प्रकारची ऊर्जा घरात निर्माण होते. मनातील नकारात्मकता जाऊन काम करायला उत्साह येतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला लगेच कमेंट करून सांगा आणि ही माहिती सगळीकडे पटकन शेअर करा. अजून कसल्या विषयावर माहिती पाहायला आवडेल तर जरूर कळवा. आणि हो, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.